नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
कळंबीत मोटारीच्या भीषण अपघातात एक जागीच ठार. रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर कळंबी तालुका मिरज येथे टँकरला पाठीमागून मोटारीने धडक दिल्याने भीषण अपघात झाला. यामध्ये धाराशिव जिल्ह्यातील एकाचा जागीच मृत्यू झाला. रात्री उशिरापर्यंत त्याचे नाव समजू शकलं नाही. याबाबत मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. धाराशिवमधील एक व्यक्ती मोटारीतून एम एच पंचवीस ए डब्ल्यू नव्याण्णव शून्य सहा रत्नागिरी ते नागपूर राष्ट्रीय महामार्गावरून धाराशिवकडे निघाली होती. याच दरम्यान कळंबी येथे राष्ट्रीय महामार्गाच्या दुभाजकावर लावण्यात आलेल्या झाडांना पाणी घालण्यासाठी टँकर उभा होता. या टँकरचा मोटर चालकाला अंदाज आला नाही. त्यामुळे भरधाव वेगात असणारी मोटर टँकरवर जाऊन आदळली. त्यानंतर दोन ते तीन कोलांड्या घेत मोटर महामार्गाच्या कडेला जाऊन उलटली. अपघातात मोटार चालकाचा जागीच मृत्यू झाला. रात्री उशिरापर्यंत चालकाचे नाव समजू शकलं नाही. अधिक तपास मिरज ग्रामीण पोलीस करीत आहेत. हिरकणी न्यूजकरिता संपादक नजीर शेख, मिरज.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.